नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडक्या बहिणींसाठी आज आपण खूप महत्त्वाची अशी बातमी घेऊन आलो आहे, खूप महत्त्वाची अशी अपडेट घेऊन आलो आहे. तर तुम्ही थंबनेल वाचला असेल, त्यावरती आपण लिहिलं आहे की अपात्र लाडक्या बहिणींना त्यांचे पैसे सरकारला परत करावे लागणार का? कारण की सरकार भरपूर सारे असे नियम घेऊन येत आहे, भरपूर सारे निकष लावत आहे, त्यामुळे पाच लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहेत. तर बऱ्याच लाडक्या बहिणींचा हा प्रश्न आहे की यापुढे तर सर्व हप्ते बंद होणार आहेत, सरकारकडून मिळणारा जो पैसा आहे तो अपात्र बहिणींना यापुढे मिळणार नाही. तर बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींचा असा प्रश्न होता की जे काही सरकारने याआधी आपल्याला पैसे दिले आहेत, जे काही हप्ते मिळाले आहेत ते सरकारला परत करावे लागणार का, ते सरकार आपल्याकडून पैसे वसूल करणार का? तर या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर आपल्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे, त्यांनी याबद्दल सविस्तर माहिती सांगितली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण त्यांनी काय माहिती सांगितली, काय अपडेट दिली ती आता संपूर्णपणे बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सर्व लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. तर चला आपण आता बघूयात की आदिती तटकरे मॅडम याविषयी काय म्हणाले आहेत. लाडक्या बहिणींनो, आता स्क्रीनवरती जरा लक्ष द्या, खूप महत्त्वाची अशी बातमी आता आपण सांगणार आहोत. तर आदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर म्हणजेच आधीचं जे ट्विटर होतं त्यावरती एक पोस्ट केली आहे. त्यांच्या ऑफिशियल पेजवरती ही बातमी देण्यात आलेली आहे. तर, तर ते असं म्हणतात की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. पहिल्याच वाक्यामध्ये त्यांनी खूप आनंदाची अशी बातमी दिली आहे. त्यांनी सांगितलं आहे, त्यांनी आश्वस्त केलं आहे की दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. पुढे ते असं म्हणतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. म्हणजेच ज्या काही लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत, ज्या निकषामध्ये बसत नाही, ज्या अपात्र ठरल्या आहेत त्यांना यापुढचा हप्ता म्हणजेच यापुढचा सन्मान निधी जे काही पंधराशे रुपये तुम्हाला मिळत होते ते यापुढे मिळणार नाहीत. परंतु कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. म्हणजेच याआधी जो काही लाभार्थ्यांना सन्मान निधी मिळाला आहे, जे काही पैसे मिळाले आहेत ते परत घेतले जाणार नाहीत. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत म्हणजेच जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कार्यकाळात देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, याची कृपया सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घ्यावी. खूप महत्त्वाची अशी शेवटचं वाक्य सांगितलेलं आहे.
कोणत्याही लाभार्थ्याच्या बँक खात्यातून आतापर्यंत देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, याची कृपया सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घ्यावी. तर खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. सर्व लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अजूनसुद्धा जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की यासारख्या आणि यासारख्या अनेक महत्त्वाच्या बातम्या आपण आपल्या चॅनलद्वारे देत असतो. कोणतीही फेक बातमी आपण देत नाही. आपल्या चॅनलवर येणारी सर्व बातमी शंभर टक्के खरी असते. खूप सारे यूट्यूब चॅनल असो, खूप सारे न्यूजवाले असो, खूप फेक बातम्या पसरवत आहेत. बरेचसे जण सांगत आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यातून ज्या काही अपात्र झालेल्या आहेत त्यांच्या खात्यातून सरकार पैसे कट करणार आहे, तर असं काही होणार नाही आहे. जी मी आता बातमी सांगितली ती शंभर टक्के खरी आहे. कोणत्याही लाडक्या बहिणीच्या अकाउंटमधून पैसे परत घेतले जाणार नाही. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला सर्वांपर्यंत शेअर करा. तर चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.